नमस्कार. कधी विचार केलाय की मराठी बोलताना शाळा हा शब्द कधी शाळेत होतो तर कधी शाळेचा? हे असं का होतं? या बदलांमागे मराठी व्याकरणातला एक खूप महत्त्वाचा नियम आहे आणि तो म्हणजे विभक्ती. चला तर मग आज आपण ही संकल्पना अगदी सोपी आणि सहज भाषेत समजून घेऊ. हा प्रश्न आपल्याला नेहमीच पडतो, बरोबर? आपण मी शाळा जातो असं नाही म्हणत, आपण म्हणतो मी शाळेत जातो. शब्दाचं हे रूप का आणि कसं बदलतं? याच प्रश्नाचं उत्तर विभक्ती या संकल्पनेत दडलेलं आहे.
एकदम सोप्या भाषेत सांगायचं झालं तर विभक्ती म्हणजे शब्दांना लागणारी एक प्रकारची शक्ती, जी वाक्याला अर्थपूर्ण बनवते. यामुळेच आपल्याला कळतं की वाक्यात क्रिया कोण करतंय, कोणावर होतीये किंवा ती कशाच्या मदतीने होतीये. विभक्तीशिवाय वाक्य म्हणजे फक्त शब्दांचा एक गट राहील.
तर आजच्या आपल्या चर्चेत आपण काय काय पाहणार आहोत? आपण विभक्तीच्या पायाभूत घटकांपासून सुरुवात करू, मग त्याचे सगळे प्रकार आणि त्यांचे अर्थ बघू, द्वितीया आणि चतुर्थीमधला गोंधळ दूर करू आणि शेवटी काही महत्त्वाचे मुद्दे लक्षात ठेवूया. चला सुरुवात करूया.
कोणतीही मोठी इमारत बांधण्याआधी तिचा पाया पक्का करावा लागतो, बरोबर? तसंच विभक्ती ही मोठी संकल्पना समजून घेण्यासाठी आधी तिचे काही पायाभूत घटक समजून घेणं खूप गरजेचं आहे.
विभक्ती प्रत्यय म्हणजे काय? तर ही शब्दाच्या शेवटी लागणारी छोटी छोटी अक्षरं आहेत, जी त्या शब्दाचा वाक्यातला रोल ठरवतात. समजा राम हा शब्द आहे, त्याला ने हा प्रत्यय लागला की रामाने होतं. हा जो ने आहे ना, तोच आहे विभक्ती प्रत्यय.
पण इथे गंमत आहे. प्रत्यय लावण्याआधी अनेकदा मूळ शब्द थोडासा बदलतो. शब्दाच्या याच बदललेल्या रूपाला सामान्य रूप म्हणतात. हा बदल झाल्याशिवाय प्रत्यय शब्दाला चिकटतच नाही, असं समजा.
हे उदाहरण बघा, सगळं अगदी स्पष्ट होईल. मूळ शब्द आहे शाळा. आपल्याला त हा प्रत्यय जोडायचा आहे, पण आपण शाळात असं म्हणत नाही. मग काय होतं? आधी शाळाचं शाळे हे सामान्य रूप होतं आणि मग त्याला त प्रत्यय लागून शाळेत हा अंतिम शब्द तयार होतो. आहे की नाही सोपं?
आता पुढचा शब्द आहे कारकार्थ. घाबरू नका, हा शब्द फक्त मोठा आहे, अर्थ सोपा आहे. कारकार्थ म्हणजे शब्दाचा थेट ॲक्शनशी म्हणजेच क्रियापदाशी काय संबंध आहे हे सांगणं. तो शब्द क्रिया करतोय की त्याच्यावर क्रिया होतीये हेच कारकार्थ ठरवतो. आणि कारकार्थाच्या अगदी विरुद्ध आहे उपपदार्थ, म्हणजे शब्दाचा संबंध क्रियापदाशी नसून वाक्यातल्या दुसऱ्या एखाद्या शब्दाशी असणं. उदाहरणार्थ माझा भाऊ. इथे माझा या शब्दाचा संबंध भाऊ या नामाशी आहे, वाक्यातल्या क्रियेशी नाही.
तर आता आपण मूळ मुद्द्यावर येतोय, मराठी व्याकरणातल्या विभक्तीच्या त्या 8 मुख्य प्रकारांवर, जे मराठी वाक्यांच्या रचनेचा अक्षरशः कणा आहेत. चला त्यांची ओळख करून घेऊया.
हा तक्ता म्हणजे विभक्तीचा जणू काही नकाशाच आहे. यात तुम्हाला आठही प्रकार, त्यांचे एकवचनी आणि अनेकवचनी प्रत्यय आणि त्यांचा मुख्य अर्थ एकाच ठिकाणी दिसेल.
आता हे सगळं बघून घाबरून जाऊ नका, आपण यातला प्रत्येक प्रकार अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत.
चला तर मग सुरुवात करूया सगळ्यात पहिल्या आणि सगळ्यात सोप्या विभक्तीपासून, प्रथमा. हिचं काम आहे वाक्याच्या कर्त्याला म्हणजे क्रिया करणाऱ्याला ओळखणं.
प्रथमा विभक्तीची सगळ्यात मोठी ओळख काय माहीत आहे? तिला प्रत्ययच नसतात. हो, अगदी बरोबर. वाक्यात जो कोणी क्रिया करतोय म्हणजे आपला कर्ता, त्याला जर कुठलाही प्रत्यय लागलेला नसेल तर डोळे झाकून समजावं की ती प्रथमा विभक्ती आहे. मधुरा गाते या वाक्यात गाणारी मधुरा आहे आणि तिच्या नावाला प्रत्यय नाही, म्हणून मधुरा प्रथमा विभक्तीत आहे. आता वळूया द्वितीया विभक्तीकडे. जसा वाक्यात कर्ता असतो तसंच कर्मही असतं, म्हणजे ज्याच्यावर क्रिया घडते. आणि द्वितीया विभक्तीचा संबंध थेट याच कर्माशी आहे.
जेव्हा क्रियापदाचा म्हणजे ॲक्शनचा सरळ सरळ परिणाम एखाद्या व्यक्तीवर किंवा वस्तूवर होतो आणि त्या शब्दाला स, ला, ना, ते यापैकी एखादा प्रत्यय दिसला की ओळखून घ्यायची ही आहे द्वितीया विभक्ती. राजाने कोणाला बोलाविले? प्रधानास. इथे बोलावण्याच्या क्रियेचा परिणाम थेट प्रधानावर होतोय.
तिसरी विभक्ती आहे तृतीया. ही आपल्याला सांगते की क्रिया कोणत्या साधनाने किंवा कोणाच्या मदतीने केली गेली. क्रिया होते कशी याचं उत्तर आपल्याला तृतीया विभक्ती देते. करण म्हणजे साधन हा शब्द लक्षात ठेवा. आई भाजी चिरतेय, पण कशाने? चाकूने. हा ने प्रत्यय लागला आणि आपल्याला क्रियेचं साधन मिळालं, म्हणून चाकूने हा शब्द तृतीया विभक्तीत आहे.
आता येतोय चतुर्थी विभक्तीवर आणि इथेच खरा ट्विस्ट आहे. याचे प्रत्यय आणि द्वितीयाचे प्रत्यय अगदी सारखे आहेत, त्यामुळेच खूप जणांचा गोंधळ होतो. पण काळजी करू नका, आपण हा गोंधळ कसा सोडवायचा ते पुढे बघणारच आहोत.
चतुर्थीचा आत्मा आहे संप्रदान या शब्दात. संप्रदान म्हणजे काय? तर दान करणे, काहीतरी देणे. जेव्हा वाक्यात देण्याची, अर्पण करण्याची किंवा सांगण्याची क्रिया असते, तेव्हा ज्या व्यक्तीला किंवा गोष्टीला काहीतरी मिळतंय त्या शब्दाची विभक्ती असते चतुर्थी. उदाहरणार्थ, दक्षिणा गुरुजींना दिली जातीये, म्हणून गुरुजींना हा शब्द चतुर्थी विभक्तीत आहे.
पाचवी विभक्ती पंचमी ही जरा वेगळी आहे. ती दोन महत्त्वाच्या गोष्टी दाखवते. एक म्हणजे दुरावा किंवा वियोग, म्हणजे एखाद्या गोष्टीपासून दूर जाणं, आणि दुसरं म्हणजे तुलना किंवा कंपॅरिझन.
पंचमी ओळखायला एकदम सोपी आहे. तिचे प्रत्यय आहेत ऊन आणि हून. हे प्रत्यय दिसले की लगेच लक्षात येतं. शाळेतून आलो म्हणजे शाळेपासून वेगळे झालो, इथे वियोग आहे. आणि रामाहून गोविंदा मोठा म्हणजे रामापेक्षा मोठा, इथे तुलना आहे. दोन्ही ठिकाणी पंचमीच वापरली आहे. पुढे आहे षष्ठी विभक्ती. हिचं मुख्य काम आहे जोडण्याचं, दोन नावांमध्ये संबंध किंवा मालकी हक्क दाखवण्याचं.
चा, ची, चे हे प्रत्यय षष्ठीची ओळख आहेत. हे दिसले की 99% ती षष्ठी विभक्तीच असते. एक गोष्ट लक्षात घ्या, षष्ठी बहुतेक वेळा दोन नावांना जोडते, जसं घराचा दरवाजा. इथे संबंध घराचा आणि दरवाजाचा आहे.
तिचा संबंध क्रियापदाशी कमी आणि दुसऱ्या नामाशी जास्त असतो.
आता सातवी विभक्ती सप्तमी. ही आपल्याला दोन जादुई प्रश्नांची उत्तरं देते, कुठे आणि केव्हा. म्हणजेच ॲक्शनची जागा आणि वेळ नक्की काय होती हे सप्तमी सांगते.
सप्तमीचा कारकार्थ आहे अधिकरण, म्हणजे आधार किंवा स्थान. क्रिया कुठे घडली? घरात. त्यामुळे घरात हा शब्द सप्तमी विभक्तीत आहे. आणि कधीकधी ही जागा प्रत्यक्ष नसते, जसं की गोविंदा इंग्रजी कच्चा आहे. इथे इंग्रजीत हे त्याचं कच्चं असण्याचं क्षेत्र किंवा संदर्भ आहे.
आणि आता आपण आलो आहोत शेवटच्या आणि आठव्या विभक्तीकडे, संबोधन. ह्याचा उपयोग तर अगदी सरळ आणि सोपा आहे, कोणाला तरी हाक मारण्यासाठी.
जेव्हा आपण एखाद्याला हाक मारतो किंवा सगळ्यांना उद्देशून काहीतरी बोलतो, तेव्हा संबोधन विभक्तीचा वापर होतो. आणि हो, अनेक वचनात नो हा खास प्रत्यय लागतो, जो फक्त इथेच दिसतो. मुलांनो, विद्यार्थ्यांनो यावरून ही विभक्ती लगेच ओळखता येते.
बरं, आतापर्यंत आपण आठही प्रकार पाहिले. पण आता त्या सगळ्यात मोठ्या प्रश्नाकडे येऊया, जिथे बहुतेक जण अडखळतात. द्वितीया की चतुर्थी? कारण प्रत्यय तर सारखेच आहेत. पण थांबा, हा गोंधळ आता कायमचा दूर होणार आहे.
या तक्त्याकडे नीट बघा. सगळा फरक दडलाय तो त्यांच्या मूळ कामात. द्वितीया म्हणजे क्रियेचा परिणाम, म्हणजेच इम्पॅक्ट, आणि चतुर्थी म्हणजे हस्तांतरण किंवा दान, म्हणजेच ट्रान्सफर. क्रिया फक्त परिणाम करतीये की काहीतरी देत आहे, हा एकच प्रश्न विचारायचा.
फरक ओळखण्यासाठी ही सोपी चेकलिस्ट वापरा. पहिला प्रश्न, वाक्यात देण्याची, सांगण्याची, पाठवण्याची क्रिया आहे का? उत्तर हो आलं, मग ती चतुर्थी. दुसरा प्रश्न, नाही, फक्त क्रियेचा परिणाम होतोय का? उत्तर हो आलं, मग ती द्वितीया. आणि एक शेवटची ट्रिक, जर कर्माव्यतिरिक्त दुसऱ्या कोणत्या तरी शब्दाला स, ला, ना प्रत्यय असेल, तर ती जवळजवळ नेहमीच चतुर्थी असते.
मराठी भाषा किती लवचिक आहे याचं हे एक उत्तम उदाहरण आहे. कधीकधी विभक्तीचा अर्थ सांगायला फक्त एक दोन अक्षर पुरत नाहीत, तेव्हा अख्खे शब्द मदतीला येतात. यांना म्हणतात विभक्ती प्रतिरूपक अव्यय.
सोप्या भाषेत सांगायचं तर हे शब्द म्हणजे विभक्ती प्रत्ययांचे सबस्टिट्यूट प्लेअर आहेत. ते प्रत्ययाची जागा घेतात, पण काम अगदी तेच करतात. यामुळे आपल्या बोलण्याला आणि लिहिण्याला एक वेगळाच बाज येतो. इथे बघा, देशासाठी प्राण दिले असं आपण म्हणतो. इथे साठी हा शब्द देशाला या चतुर्थीचाच अर्थ देतोय. तसंच घरापासून शाळा लांब आहे म्हणजे घराहून लांब आहे, पंचमीचं काम झालं. आणि घरासमोर गाडी उभी आहे म्हणजे घराच्या जागी, सप्तमीचं काम झालं. सोपं आहे की नाही?
ओके, आतापर्यंत आपण विभक्तीचे सगळे मुख्य नियम पाहिले, जे रोजच्या वापरासाठी पुरेसे आहेत. पण ज्यांना व्याकरणात अजून खोलवर जायचंय, त्यांच्यासाठी ही एक खास आणि थोडी प्रगत संकल्पना आहे.
चरम म्हणजे शेवट. काही प्रत्यय असे आहेत की ते एकदा शब्दाला लागले की विषय संपला, त्यांच्यापुढे दुसरा प्रत्यय लागत नाही. हे आहेत द्वितीया, तृतीया, चतुर्थी आणि पंचमीचे प्रत्यय. पण काही प्रत्यय असे आहेत जे दुसऱ्या प्रत्ययाला जागा देतात, त्यांना म्हणतात चरमेत्तर. आणि हे आहेत षष्ठी आणि सप्तमीचे प्रत्यय. हा एक खूप सूक्ष्म पण महत्त्वाचा नियम आहे.
चला तर मग या सगळ्या चर्चेचा आता आपण सारांश काढूया. आत्तापर्यंत आपण जे काही पाहिलं त्यातले सगळ्यात महत्त्वाचे मुद्दे कोणते, जे नेहमी लक्षात ठेवायलाच हवेत?
हे 5 नियम म्हणजे विभक्ती ओळखण्याची एक प्रकारची गुरुकिल्लीच आहे. स, ला, ना, ते दिसले तर विचारा दान की परिणाम. जागा किंवा वेळ दिसली तर सप्तमी, साधन दिसलं तर तृतीया, चा, ची, चे दिसलं मग तर काही प्रश्नच नाही, ती फक्त षष्ठीच. आणि कर्त्याला प्रत्यय नाही मग ती नेहमी प्रथमा असते. हे 5 मुद्दे लक्षात ठेवले की विभक्ती ओळखणं खूप सोपं होऊन जाईल.
तर हा होता आपला विभक्तीच्या दुनियेतील प्रवास. आता पुढच्या वेळी जेव्हा एखादं मराठी वाक्य वाचाल किंवा लिहाल तेव्हा त्या शब्दांच्या बदलणाऱ्या रूपांमागचा खेळ नक्कीच लक्षात येईल. कधी विचार केलाय की व्याकरणाचं हे ज्ञान आपल्या भाषेवरील पकड किती मजबूत करू शकतं?